हॅलो स्टुडंट, खडखड इंग्रजी वाचायला शिकूया फक्त 11 दिवसात. यातील 9व्या दिवसामध्ये मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. स्टुडंट्स, फक्त 15 मिनिटांमध्ये 100 शब्द कसे तयार करायचे? आपल्याला स्पेलिंगचं पाठांतर तर करायचंच नाही आहे. आणखी एक महत्त्वाची अडचण अशी असते की Spelling विसरल्या जातात, पाठ केल्यानंतर ते विसरल्या जातात. पण आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. या ट्रिक्सच्या मदतीनं जर तुम्ही शब्द पाठ केलेत, पाठ म्हणजे काय, तयार केले असं मी म्हणेल, कारण तुम्हाला इथे पाठांतर करावंच लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा पद्धतीनं तयार केलेले Spelling कधीच विसरणार नाहीत. तर कोणती आहे ती ट्रिक? 15 मिनिटांमध्ये 100 शब्द. मी लिहायला 15 मिनिटं लिहिलेत, परंतु मला बोलायलाच 5 मिनिटं लागणार आहेत मध्ये मध्ये समजावून सांगताना. सो अगदी 10च मिनिटांमध्ये तुम्ही 100 शब्द पाठ करू शकणार आहात, 100 शब्द तयार करू शकणार आहात. आणि यामध्ये मी तुम्हाला 50 शब्दांचा डेमोसुद्धा दाखवणार आहे की तुम्ही कशा पद्धतीनं हे शब्द तयार करू शकणार आहात. अर्थात त्यासाठी तुम्हाला आवश्यकता असणार आहे ती हा जो मी तुम्हाला इथे आणखी एक चार्ट दाखवते आहे, त्या चार्टची, म्हणजे हे व्यंजन आहेत, व्यंजनांचे उच्चार आहेत, स्वरांचे उच्चार आणि व्यंजनांचे उच्चार, ह्या दोन गोष्टींच्या मदतीनं आपण शब्दपाठ करू शकत असतो, कारण प्रत्येक शब्दामध्ये वॉवेल असतो, वॉवेलशिवाय शब्दच तयार होत नाही. सो आज मी वॉवेल साऊंडच्या मदतीनंच शब्द सांगणार आहे, त्यामुळे मी आज जो वॉवेल साऊंड सांगणार आहे त्याचे आपण शब्द सर्वच पाहणार आहोत. तर इथे मी तुम्हाला दाखवलेत व्यंजनांचे उच्चार. ओके, सो हे व्यंजनांचे उच्चार या पद्धतीनं पाठ करायचे, जसं की बी लेटरसाठी आपण म्हणणार आहोत ब, सीसाठी म्हणणार आहोत क, ड, फ, ग. या पद्धतीनं हे सर्व लेटर्स जे नवीन आहेत त्यांनी आपल्या मुलांकडनं हे पाठच करून घ्यायचे आहेत. जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना हे सर्व माहितीच आहे, तरी दाखवते यासाठी की न्यू व्ह्युअर्स जे आहेत तर ते हे या पद्धतीनं मुलांकडनं तयार करून घेतील. सो तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला जोड शब्दसुद्धा मुलांकडनं पाठ करून घ्यायचे आहेत. विशेषतः खूप लहान मुलं असतील तर त्यांच्याकडनं ह्याचे उच्चार नीट पाठ करून घ्या, जसं की SM स्म, त्यांना नीट म्हणायला लावा. SM स्म, स्म, क्ल, प्ल, फ्ल, ब्र, ट्र, ब्र, ग्र हे शब्द मुलांना म्हणायला जड जातात. त्याचबरोबर ते वाचत असताना बी एल ब्ल न वाचता बीसाठी ब आणि एलसाठी ल म्हणजे ब ल असं वाचतात, एफसाठी फ आणि एलसाठी ल, फ ल असं वाचतात. तर त्यांनी ते तसं वाचू नये यासाठी त्यांना हे जोड शब्द नीट समजावून सांगायचे आहेत, याची त्यांच्याकडनं प्रॅक्टिस करून घ्यायची असते. त्यानंतर काही सायलेंट लेटर्स असतात, त्याची मुलांना जस्ट ओळख करून द्या की हे लेटर्स कधीकधी वेगवेगळ्या शब्दांमध्ये सायलेंट असतात, म्हणजेच त्यांचा उच्चार करायचा नसतो. आता वळूया आपल्या महत्त्वाच्या त्या ट्रिककडे, ज्या ट्रिकच्या मदतीनं आपण अगदीच 10 मिनिटांमध्ये 100 शब्द करणार आहोत. 50 शब्दांचा मी इथे तुम्हाला डेमो देते आहे.
सो बघा स्टुडंट्स, मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे स्वरांच्या मदतीशिवाय आपण कोणताच शब्द पाठ नाही करू शकत. तर आजचा आपला स्वर जो आहे तो आहे ई, दीर्घ ई. ओके, दीर्घ ई म्हणजे ई हा जो साऊंड असतो त्या साऊंडचे मी सर्व शब्द आज तुम्हाला सांगणार आहे. आणि या मेथडनी जर तुम्ही शब्द पाठ केले तर तुमचे Spelling कधीच विसरणार नाही, याची खात्री मला द्यायची गरज नाही. त्याचा विश्वास तुम्हाला पटेल जेव्हा तुम्ही या पद्धतीनं ते शब्द तयार कराल. आणि या पद्धतीनं जर शब्द तयार करत गेलात तर तुम्हाला याचा फायदा पुढील मोठे मोठे शब्द पाठ करताना पण आपोआप होणार आहे. बघा, डबल ई ई. आता मी ह्याच्यामध्ये जे तुम्हाला शब्द दाखवते आहे ते असे वेगवेगळ्या प्रकारच्या फॅमिलीमध्ये मी त्याला डिवाईड केलेलं आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा की कशा पद्धतीनं आपण ते शब्द पाठ करायचे आहेत, कोणती ती ट्रिक आहे ज्याच्या मदतीनं खूप फास्ट होईल. सो आपण वेगवेगळ्या फॅमिलीचे शब्द पाहू. त्यात सुरुवातीला आपण घेणार आहोत डबल ई फॅमिलीचे, म्हणजे ई असा दीर्घ उच्चार असणारे शब्द. जसं की बघा एस डबल ई, मुलांना सांगा एससाठी स, डबल ईसाठी ई, म्हणजेच तुम्हाला वेलांटी घ्यायची असते, दुसरी वेलांटी. C C. आता प्रत्येक वेळेस काही आपल्याकडे उच्चार लिहिलेला नसतो, सो पण मुलांना सांगा की डबल ईचा उच्चार हा दीर्घ असतो, ई असा थोडा लांब करायचा असतो, सी. ओके, तसंच आता हा एक शब्द पहिला त्यांच्याकडनं पाठच करून घ्यायचा, SEE C. तुम्ही अर्थ जे आहेत त्याचे ते पाठ करून घेऊ शकता. खूप लहान मुलं असतील तर हे नाही पाठ करून घेतले सुरुवातीला तरीही चालेल, परंतु चौथीच्या पुढची, तिसरीच्या पुढची मुलं असतील तर तुम्ही हे पण त्यांच्याकडून घेऊ शकता. लेवलनुसार ठरवा, मुलांच्या लेवलनुसार ठरवा. मुलांना फारसं बर्डन द्यायचंच नसतं, त्यामुळे सुरुवातीला त्यांनी एवढे जरी केलं, त्यांनी समजा शब्दाचे Spelling केले आणि त्यांना उच्चार वाचता आले तरी सफिशियंट आहे. त्यानंतर त्यांना नेक्स्ट स्टेप घ्या आणि ते म्हणजे त्याचे अर्थ. ओके, मी अर्थ यासाठी लिहिलेले आहेत की खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्ह्युअर्स आपल्याकडे आहेत, तर त्यांची व्होकॅब्स जे आहेत ते पण डेव्हलप व्हायला पाहिजेत, ते पण इन्क्रीज व्हायला पाहिजेत, कारण शब्दसाठा वाढल्याशिवाय तुम्हाला इंग्रजी जमणार नाही. सो बघा, आता एक शब्द जर पाठ केलेला असेल तर बाकीचे शब्द मुलं खूप सहज करतील. जसं की ट्री, ट्र. आता त्यांना आपण जोड शब्द सांगितलेला आहे TR ट्र, तर मग ट्र घेतलं की त्याला ई ई लावायचं आहे. बघा सगळीकडे शेवटी ईचे शब्द आहेत, म्हणून मी त्याला नाव दिलेलं आहे E family. E family, E family का? कारण सगळ्यात शेवटी जे आहेत ते इथे डबल ई आहेत. ओके, सो मुलं खूप फटाफट Spelling तयार करतील. एकदा त्यांना हे एक दोन लेटर्स तुम्ही समजावून सांगितले की बघ पहिलंच लेटर फक्त फी, तर फसाठी आपण एफ लिहिले, त्यानंतर डबल ई लिहायचे. आता ट्रीचं Spelling तयार करायचं आहे, ट्रचं Spelling लिही आधी, TR ट्र, त्यानंतर डबल ई लिहायचं आहे. पुन्हा थ्री, थचं Spelling लिही, TH थ, आणि रचं Spelling THR थ्र, त्यानंतर ई, डबल ई. सो मग नेक्स्ट सगळे शब्द मुलं ॲटोमॅटिक तयार करतील. ओके, नेक्स्ट बघणार आहोत आपण next family double E L family, eel. Eel मुलांना समजावून सांगा, डबल ई एल, ईल, ईल. ओके, सो हा उच्चार होईल ईल. मग आता मुलांना पहिला एक शब्द त्यांच्याकडनं पाठ करून घ्यायचा आहे, कोणता? फील. ओके, फ. मग फसाठी ते आपोआप एफ लिहितील, ईल. ईलचं Spelling त्यांना पाठच आहे कारण ही फॅमिली आहे डबल ई एल. मग हील, हीलसाठी बघा ते काय करतील, फक्त एच, एच ॲड करतील. एच ॲड केलं की डबल ई एल, heel. Heel म्हणजे टाच. त्यांना नुसतं सांगितलं तरी चालेल, खूप लहान मुलं असतील तर घोकून घ्यायची गरज नाही, पण फोर्थच्या पुढची मुलं असतील तर त्यांच्याकडनं हे पण शब्द पाठ करून घेतले तर नक्कीच चांगली गोष्ट ठरेल. त्यानंतर बघा रील, पहा तुम्हाला लक्षात येईल पील, स्टील, स्ट. आता स्ट जोड शब्द आहे, मुलांना थोडं समजावून सांगावं लागेल कसा लिहिशील उच्चार. आता मुलांना हा एक शब्द दिल्याच्या नंतर फक्त उच्चार द्या. उच्चार देऊन त्यांना म्हणा की लिहून काढ. आता ईल फॅमिली आहे ना, मग 1 2 3 शब्द समजावून सांगायचे. 2-3 शब्द समजावून झाल्याच्या नंतर फक्त उच्चार द्यायचे मुलांना लिहायला आणि त्यांना सांगायचं तू कर बरं तयार Spelling. मग तो Spelling पण तयार करायला लागेल, म्हणजे त्याला लिहायला पण येईल आणि ऑफकोर्स त्याला वाचायला पण येईल. ओके, सो मग बाकी मुलं जे आहेत ते ईल फॅमिली असल्यामुळे हे Spelling मुलांना ऑलरेडी पाठ असतो, डबल ई एल. मग ते मुलं फटपट पटपट पट Spelling तयार करतील. नेक्स्ट आहे डबल ई के फॅमिली, इक, इक. सो त्यांना सांगा इक फॅमिली, डबल ई के, इक. मग आता इक फॅमिलीतला पहिला शब्द आहे चिक. च, चसाठी मुलं लिहितील सी एच. त्यांना लिहून दाखवा की चसाठी तू काय लिहिशील बाळा. सपोज मी तुला शब्द दिलेला आहे चिक. ओके, चिक. मग च, चसाठी काय लिहिशील? C H. कोणती फॅमिली आहे? इक, इक. मग काय लिहायचं आहे आपल्याला? डबल ई के. झालं Spelling तयार, चिक. मुलांना सांगा आता तू लिही बरं विक, विक. सो मुलगा लिहिल वसाठी डब्ल्यू आणि मग इक फॅमिली आहे, काय लावायचं आहे मग त्याला? Double E K, week, right. So याच पद्धतीनं मुलं हे सर्व शब्द जे आहेत ते अगदी पटापट लिहितील. त्यासाठी पुन्हा मी दाखवल्याप्रमाणे उच्चार लिहून द्या आणि मुलांना Spelling तयार करायला सांगा आणि बघा किती पटापट मुलांचे सर्व Spelling पाठ होतील. आणि त्यांना विश्वास द्या, अरे वा किती छान, किती 2च मिनिटात तू सगळे शब्द तयार केलेस नाही का, बघ किती लवकर तुला पाठ होत आहे. सो असं जेव्हा तुम्ही त्याला म्हणाल की मग वा वा खूपच छान, एवढ्या लवकर पाठ झाले, तर मुलाचा कॉन्फिडन्स नक्कीच वाढेल.
Then next बघणार आहोत आपण in family. In, okay, in. मला माहिती आहे स्टुडंट्स आणि पॅरेंट्स की अशा पद्धतीनं शब्द मुलांसाठी काढून देणं थोडंसं कठीण आहे, पॅरेंट्सला वेळ नसतो. सो मी भरपूर तुम्हाला या प्रकारचे शब्द जे आहेत वेगवेगळ्या मेथडनं तुम्हाला मी देण्याचा जरूर प्रयत्न करणार आहे. सो व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ शेअर करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनल सबस्क्राईब असल्याशिवाय आणि ते बेल आयकन दाबल्याशिवाय तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येत नाहीत. सो तुम्हाला व्हिडिओ जे आहेत ते मिळणार नाहीत. त्यामुळे तुमचे व्हिडिओ स्किप झाले किंवा तुम्हाला मिळालेच नाहीत तर मग तुमचं नुकसान होईल. त्यासाठी मी असे व्हिडिओज टाकत राहणार आहे. सो पाहत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर लिहून कमेंट करून सांगत जा. खूप जणांच्या खूप सुंदर सुंदर कमेंट आहेत. Thank you so much for watching and encouraging me. मला तुमच्या सगळ्या कमेंट्समुळे खूप खूप इन्स्पिरेशन मिळतं. Thank you so much. वेळातला वेळ काढून मी पहिले व्हिडिओ बनवतच असते. So thank you so much for your very very good comments and nice one. Thank you. So बघा इन फॅमिली, इन फॅमिलीमध्ये बघा पहिला शब्द आहे क्वीन. क्व, क्वचा उच्चार मुलांना माहिती आहे, Spelling सांगा त्याला. क्व शब्दाचं स्पेलिंगमध्ये क्यूच्या सोबत यू लिहावाच लागतो. प्रत्येक क्वसाठी क्यू यूच Spelling येत असतं, हे मुलाला समजावून सांगा आणि तुम्हीही लक्षात घ्या. सो क्व, क्व लिहिताना क्यू आणि यू पण लिहावा लागतो. त्यानंतर इन फॅमिली क्वीन. आता बघा ग्रीन, ग्र, ग्र जोड शब्द मी तुम्हाला दाखवला आहे ना, ग्र. सो म्हणून मुलांना हे जर पाठ असेल, बघा इथं आहे जी आर ग्र, तर मुलं पटकन लिहितील की ग्र, मग त्यांना माहीत असेल जी आर इन फॅमिली आहे. मग त्यांना सांगा तुम्ही काय लिहाल. सो बघा मी जर त्यांना म्हटलं की सीन लिहा, सीन, चला आता सीनचं Spelling लिहून दाखव, तर ते काय करतील, स साठी लिहितील यस. आणि ही फॅमिली कोणती आहे त्याला सांगा, ही आहे फॅमिली इन. इन फॅमिलीचं Spelling काय लिहायचं बेटा, EEN, in. झालं Spelling तयार, सीन. तसंच screen, keen. Okay, now next EED, eed family. So आता ही ईड फॅमिली आहे, याच मेथडनी तुम्ही हे शब्द समजावून सांगायचे आहेत. Seed, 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 feed, need, bleed, ब्ल जोड शब्द आहे. सो मुलांना नीट समजावून सांगा. नेक्स्ट आहे बघा ग्रीड, पुन्हा जोड शब्द आहे. सो हे जोड शब्दसुद्धा मुलांकडनं, काही वेळेस मुलांना जोड शब्द यायचे नाहीत, तुमची मुलं लहान असतील, प्ले ग्रुपला असतील, त्यांना पटकन कळणार नाही, थोडीशी हेल्प करा. Okay, now next ip family, ip. बघा ही फॅमिली आहे ईप.
मी मुद्दाम तुमच्यासाठी अजून जास्त सोप्या पद्धतीनं हे शब्द काढलेले आहेत, म्हणून मी म्हटलं होतं की अत्यंत सोपी पद्धत मी तुम्हाला इथे सांगणार आहे, ज्या पद्धतीनं तुमचे खूप कमी वेळेत शब्द लर्न होणार आहेत. नाव बघा आता, इप फॅमिली, स्ल, स्ल, स्लसाठी SL, ईप, स्लीप, स्लीप. मग स्लीपचं Spelling लिहिताना SL लिहितील मुलं, डबल ई आणि पी, पसाठी पी किंवा इपसाठी EEP. म्हणजे प्रत्येक ह्या शब्दामध्ये डबल EP येणार आहे, मुलांना माहितीच असेल, त्यामुळे ते पटापट लिहितील. डीप दिलं की डीसाठी ओन्ली डी ॲड करतील, डबल EP, jeep, जे लिहितील, डबल EP, jeep. आणि त्यांना ही युक्ती एवढी आवडेल की मुलं म्हणतील मम्मी अजून दे, अजून शब्द दे या पद्धतीनं. बघा तुम्ही ट्राय करा आणि मुलं नक्कीच सांगतील. आणि मुलं जर असं म्हणत असतील तर मला कमेंटमध्ये जरूर लिहून पाठवा की तुम्हाला मुलं या पद्धतीनं म्हणत आहेत की हो मम्मी अजून दे, मी अजून करायला तयार आहे. कारण त्यांना इंटरेस्ट येतो की मी करू शकतोय, मी खूप सारे शब्द तयार करतोय. पण केल्यावर नक्की म्हणा की wow, very good, keep it up. Okay, next आहे ईट फॅमिली. ही आहे ईट. सो सगळीकडे लक्षात घ्यायचं आहे की हे दीर्घ शब्द आहे, त्याचा उच्चार दीर्घ होतो. सो टीथ, टीथ. सो ट, याच्यात मुलांना कदाचित थचं Spelling जमणार नाही काही छोट्या मुलांना, तर ते पण त्यांना जरूर सांगा, help it, help him. Okay, so teeth, ट आणि ई ट. ओके, सो थ आहे इथे फक्त आलेला, आपण ईट फॅमिली घेतलेली आहे, इथं चुकून देण्यात आला हा शब्द, टी थ आलेला आहे. ओके, सो मुलांना समजावून सांगा. Then meet, eat family, meet, street, eat family, eat, street, स्ट्र, स्ट्रसाठी लिहायचे STR, तीन कॉन्सनंट एकत्र आहेत, स्ट्र, STR. मुलाला नीट समजावून सांगा, नाहीतर ते वाचतील स ट र, सटर नाही, स्ट्री, स्ट्र, STR, स्ट्र. जोड शब्द समजावून सांगावेच लागतात. बघा याच पद्धतीनं हे सर्व शब्द तुम्ही मुलांकडनं करून घ्यायचे आहेत. मला वाटतं स्टुडंट्स आणि पॅरेंट्स, खूप अत्यंत सोपी मेथड आहे. या मेथडनं जरूर जरूर शब्द पाठ करा, व्होकॅब्स पण इन्क्रीज होईल आणि तुम्हाला जो ई साऊंड आहे त्याचे सर्व शब्दसुद्धा तुम्हाला कळतील. कोणतेही ई डबल ईचे साऊंड येऊ द्या, शब्द येऊ द्या, तुम्हाला वाचन करत असताना ते पटकन जमून जातील. ओके, सो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा मला की व्हिडिओ छान आहे, आवडला का, या पद्धतीचे अजून व्हिडिओज हवे आहेत का किंवा दुसरे कोणते हवे असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आपले ग्रामरचे सुद्धा खूप व्हिडिओज आहेत, व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. संपूर्ण ग्रामर अगदी व्हर्बपासून, पार्ट्स ऑफ स्पीचपासून डायरेक्ट इनडायरेक्टपर्यंत पूर्ण रायटिंग स्किल, दहावी बारावीच्या बोर्डसाठी सुद्धा आपले सर्व व्हिडिओज आहेत. सो व्हिडिओ जरूर पाहत राहा. Thank you so much for watching. Thank you.